नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इन इंडियाची मशीन हिंगोली जिल्ह्यातील पांगरी इथं आलेली आहे. पांगरी कोणतं गाव आहे हो?
बाळसका पांगरी.
पाळसका पांगरी. तरी आमचे शेतकरी मित्र यांना आपला व्हिडिओ पाहून त्यांच्या शेतामध्ये एक विहीर झालेली आहे. ही तुम्हाला विहीर दाखवतो. ही जी मागची विहीर आहे, यांनी ही विहीर 40 फूट खणलेली आहे. त्यांनी घरीच प्रयोग करून आपल्या काही लोखंडाच्या रॉडवर पाण्याची चांगली विहीर शोधली, पण शक्यतो ते विहीरचं काय झालं की त्या ड्राय लाईन शोधल्या गेलेल्या आहे. ड्राय लाईन म्हणजे सगळ्या लाईनी कोरड्या झालेल्या आहे. आपण तिला विहीर तपासली, लाईनी भरपूर आहेत पण कोरड्या झालेल्या आहेत, कारण खाली एक 25 फुटाला काळा दगड लागलेला आहे आणि 25च्या वर 5-6 ड्राय लाईन आहेत. तर त्या ड्राय लाईनमुळं त्याला ओलावाचं बऱ्याचशा जागून पाणी चालू आहे, पण असं खाली पाणी नाही आहे. त्यासाठी यांना आपल्याला त्यांच्या शेतात एक बोर पॉईंट काढायला बोलवलेलं आहे. तर तो बोर पॉईंट आपण त्यांना 1.5 इंची पॉईंट दिला आहे की त्या बोरचं पाणी काढून ते विहिरीला स्टॉक करून त्यांचं इथं एक 5 एकर शेत आहे, त्या शेताला इरिगेशन करण्याच्या उद्देशानं. तर आजचा आपला हिंगोलीचा दौरा आहे. आता इथं 2-3 विहिरी शोधायच्या आणि एक बोर पॉईंट आपण शोधला आहे. तर त्यांना आज जो 1.5 इंची पॉईंट दिलेला आहे आपण, त्याला ते बोर करतील आणि बोर केल्यानंतर त्या विहिरीला पूर्ण भरण करून त्याचे स्टॉक करून पूर्ण शेतीचं इरिगेशन करण्याचा त्यांचा उद्देश आहे. तर हे हिंगोली इथून आता काय 10-15 किलोमीटर राहिलेले आहे आणि हिंगोलीचा जो काही दौरा आहे या 1-2 दिवसात आपण सुरू करणार आहोत राहिलेले पॉईंट सगळे पेंटिंग. तर आज यांच्या शेतामधून एक पुन्हा विहीर काढायला आपण चाललो आहे हो. तर हे त्यांच्या पोरानं पण एक पॉईंट शोधला आहे हातावर Naral घेऊन, तर ते म्हणते की 1.5 इंची पाणी लागणार आहे म्हणून. तर आपण बघू त्यांनी आता पॉईंट घेणार आहेत आणि घेतल्यानंतर त्या पॉईंटला किती पाणी लागतं काय नाही त्या हिशोबानं विहिरीमध्ये भरून त्यांचं इरिगेशन शेत होणार अशी आपण त्यांना एक पॉईंट काढून दिलेला आहे. आता बघू 1-2 दिवसात बोर होणार आहे, त्या बोरचा रिझल्ट तुम्हाला आपण दाखवता.